घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 7 एप्रिलच्या भागामध्ये जानकीने सगळ्यांसाठी ब्लॅक कॉफी बनवून आणलेली असते आणि ती सौमित्राला सांगत असते, सौमित्र भाऊजी, तुम्हाला ब्लॅक कॉफी आवडते म्हणून आज सगळ्यांसाठीच मी ब्लॅक कॉफी घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, वहिनी पण आज जे काही केलंस ना एकदम जबरदस्त होतं बरं का. यावरती अवंतिका म्हणते, नाही सौमी, खरं तर त्या ऐश्वर्याला वहिनीने खूप मानाने पाठवणी केलेली आहे, मला नाही वाटत ती हे डिझर्व करते. या सगळ्यामध्ये ना तिला ना म्हणजे तिला पूर्णपणे आता जी काही कायद्याने शिक्षा आहे ना तीच व्हायला हवी होती. यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, तर काय नानांनी या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये तिचं सगळं कारस्थान ॲक्च्युली सांगायला पाहिजे होतं, कारण कसं आहे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला लीगल शिक्षा होणं हे गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी म्हणते, नाही नाही, नानांनी जो काही निर्णय घेतला ना तो निर्णय योग्यच होता, कारण कितीही झालं ना तरीसुद्धा नाना आणि आता इकडे सयाजी काका यांचा एक भूतकाळ आहे ना, त्यांच्यामध्ये इतकं काही वैर होतं आणि त्याच्यामुळे गोष्टी किती टोकाला गेल्या. आत्ता जर का पुन्हा असं काही घडलं असतं आणि ऐश्वर्या जेलमध्ये गेली असती ना तर ते लोक इतके पेटून उठले असते. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, तुला काय वाटतं जानकी की या सगळ्यामध्ये आता ते लोक शांत बसतील? अगं ती आग आहे आग, निखारा आहे, तो कुठेही हे केलास ना तरी सगळं वितळवून टाकणार. यावरती जानकी म्हणते, जर तो निखारा माझ्या घराच्या सावलीत आला ना तर अजिबात सोडणार नाही तिला मी, आणि तिने जर का त्रास देण्याचा प्रयत्न केला घराला तर नावाची जानकी रणदिवे नाही, तिला असा धडा शिकवेन. इकडे तोपर्यंत आता ऐश्वर्या चिडलेली असते आणि कुणीही मला काही समजवण्याचा प्रयत्न करू नका. यावरती मग आता कावेरी सांगते, अगं काय तुला समजवू नको, तू जे काही वागलीस ना या सगळ्यामध्ये आता तुझाच दोष आहे. तितक्यात तिथे सयाजीराव येतात आणि तुमचं थोबाड बंद करा, ते जे काही दिलेले आहे ना साडी त्याचं पाय पुसणं करा आणि तो नारळ माझ्या मुलीवरून ओवाळून टाका, माझ्या मुलीला कुणा कुणाची गरज नाहीये, हा तिचा बाप समर्थ आहे. यावरती कावेरी म्हणते, बाप असून करणार काय, कोण लग्न करणार आहे हिच्याशी? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला कुणाची गरज नाहीये, मी कुणाशी लग्न करणार नाहीये, निघून जा तुम्ही इथून, चल मला कुणाची सिंपती नको, असं म्हणत कावेरीला ती दूर ढकलून देत. इकडे तोपर्यंत सौमित्र सांगत असतो, वहिनी वहिनी तू शांत हो बरं, तू स्वतःला इतका त्रास करून घेऊ नको, त्या ऐश्वर्याचं काही लक्षात ठेवू नकोस बरं. म्हणजे मला ना खरं तर या सगळ्यामध्ये ना आपल्या भोळ्या सारंगची चिंता वाटते. यावरती इकडे आता सौमित्राला ऋषिकेश म्हणतो, सारंग आणि भोळा? नाही रे नाही, आत्तापर्यंत सारंगने जे काही कारस्थानं केलेत ना त्यामुळे त्याला भोळा म्हणणं हे खूप कठीण आहे. तो तिच्या तावली म्हणजे तिच्या सावलीत राहून ना इतका तरबेज झालाय ना की या सगळ्यामध्ये त्याला आता भोळा म्हणणं ही आपली चूक ठरेल. यावरती सौमित्र म्हणतो, नाही दादा, काल तुम्ही दोघंजणं गेल्यावरती त्याचं जे मी रूप पाहिलं ना, त्याच्यामुळे मला समजलं की तो पूर्णपणे त्या हिच्या कचाट्यात अडकलेला आहे ऐश्वर्याच्या. म्हणजे काल त्याने आता या सगळ्यामध्ये आम्हाला जे बोलून दाखवलं ना ते खूपच विचित्र होतं. असं म्हणत तो जे काल काही प्रसंग घडला तो आता ऋषिकेशला समजावून सांगत असतो. तो सांगत होता की ऐश्वर्याने माझा कसा विश्वासघात केला, मी या सगळ्यामध्ये आता कसा फसलो गेलो. खरं तर हे सगळं नाटक असतं हे आपल्याला पुढे समजणार असतं, जे ऋषिकेशने ओळखलेलं असतं. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, कसं आहे ना, सारंग भाऊजींना तिने आपल्या कचाट्यात चांगलंच अडकवून ठेवलं होतं. यावरती अवंतिका म्हणते, पण मला भीतीच वाटते की अजूनही ती या सगळ्यामध्ये आता काहीही करू शकते आणि आता त्यांना पुन्हा आपल्या जाळ्यात ओढू शकते. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता एकच हे आहे महत्त्वाची, ते म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या यांचा डिवॉर्स करणं. या दोघांचा डिवॉर्स झाला ना की ना ऐश्वर्या राहील, ना ऐश्वर्याचं या घरातलं स्थान राहील, ना तिला कोणत्याही प्रकारचे आता आपल्यामध्ये ढवळाढवळ करण्याची परवानगी राहील. असं म्हटल्यावरती आता तिघांचं ठरतं की सारंग आणि ऐश्वर्या यांचा घटस्फोट करायचा. जानकी म्हणते, नाही नाही, तुम्ही निर्णय इतक्या घाईघाईत घेऊ नका, कारण कसं आहे ना, म्हणजे सारंग भाऊजी हे तिच्या प्रेमात अडकलेले आहेत. तिचं काहीही असलं ना, म्हणजे ती कितीही चुकीचं वागत असली किंवा तिला या सगळ्यामध्ये आता सारंग भाऊजींना तिने फक्त वापर करण्याचा जरी प्रयत्न केला असला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता खऱ्या अर्थाने सारंग भाऊजी तिच्यावरती खरं खुरं प्रेम करत होते. सारंग भाऊजी या सगळ्यामध्ये आता तिला तिच्या इतके प्रेमात पडले होते की या सगळ्यामध्ये आता ते तिच्या प्रेमात वेडे होते. त्यामुळे अचानकपणे डिवॉर्स वगैरे हे असं काही बोलू नका. खरं सांगायचं तर आता या सगळ्यामध्ये मी त्यांच्याशी बोलेन, मी त्यांना समजवेन आणि मी त्यांना समजवून मग आपण या सगळ्याबद्दल बोलू. असं म्हणत आता इकडे जानकी डायरेक्ट डिवॉर्स नको, मी सारंग भाऊजींशी बोलते असा निर्णय घेते. इकडे तोपर्यंत सारंग इकडे असतो आणि तो ऐश्वर्याचे आणि आपले स्वतःचे फोटो पाहत असतो आणि त्याला ऐश्वर्याची आठवण येत असते. त्याला ऐश्वर्या आपल्या समोर आहे, आपल्याकडे बघून हसतीये असा भास होत असतो आणि आता तो या सगळ्यामध्ये जुन्या आठवणींमध्ये रमलेला असतो. हे सगळं चालू असताना तो विचार करतो की मी ऐश्वर्याला कॉल करतो. असं म्हणत तो आता ऐश्वर्याला कॉल करायला निघतो. त्यावेळेला ऐश्वर्या एक दोन वेळेला कॉल कट करते आणि एक दोन वेळेला कॉल कट केल्यानंतर मग आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता त्याचा फोन कट करत असते. मग त्याला अजूनच चिंता वाटायला लागते आणि त्यावरती तो आता पुन्हा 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 फोन करायला लागतो. त्यावरती इकडे आता लगेचच ऐश्वर्या फोन उचलते. फोन उचलल्यावरती आता सारंग म्हणतो, हॅलो, मी सारंग बोलतोय. त्यावरती चिडलेली ऐश्वर्या म्हणते, कशाला फोन केलाय आता? असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, तुमचा हा ओरडा ऐकण्यासाठीच मी खरं तर फोन केला होता.
यावरती ऐश्वर्या म्हणते, काय गरज पडली हा ओरडा ऐकायची? ज्या वेळेला मला त्या घराच्या बाहेर काढलं जात होतं त्यावेळेला तुम्ही काहीच नाही बोललात ना, त्यावेळेला शेपूट घालून बसलात त्या जानकी वहिनीच्या मागे आणि त्यामुळे आत्ता मला फोन करण्याची काहीच गरज नाही आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐका, त्यावेळेला जर मी असं केलं नाही तर? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, तुमचं मला काही बोलणं ऐकायचं नाही आहे. ज्या वेळेला जानकीला त्या घरातून बाहेर काढलं जात होतं त्यावेळेला ऋषिकेश तिच्या पाठीशी ठाम उभा राहिला आणि जानकीसोबत घर सोडलं त्यांनी. पण तुम्ही काय केलं? तुम्ही या सगळ्यामध्ये मला सोडून दिलात आणि सगळ्यांची साथ देत कुटुंब कलशाचा कौल पण तसाच दिलात. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या माझं म्हणणं तर ऐकून घ्या. ऐश्वर्या म्हणते, तुमचं काहीही म्हणणं मला अजिबात ऐकायचं नाहीये. सारंग म्हणतो, असं काय करताय? अहो त्यावेळेला जर मी तसं केलं असतं तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, त्या घरामध्ये फक्त आणि फक्त जानकी ऋषिकेशला मान होता, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मान सन्मान नव्हता. तो मान सन्मान मी मिळवून दिला. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला ते लोक अंडर एस्टिमेट करायचे, तर त्या लोकांना मी समजवून दिलं की सारंगसुद्धा या घरामध्ये त्याचंसुद्धा स्थान आहे. बाहेर रणदिवे म्हटलं की ऋषिकेश आणि जानकी हेच नाव घेतलं जायचं, पण त्या लोकांना मी दाखवून दिलं की सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यासुद्धा हुशार आहेत आणि ही लोकंसुद्धा काहीतरी करू शकतात. म्हणून तुम्हाला मैदानात उतरवलं. मैदानात उतरवून तुम्हाला मान सन्मान हे मिळवून द्यायचा प्रयत्न केला. पण ज्या वेळेला घरामध्ये माझा अपमान होत होता तेव्हा तुम्ही काय केलं? तेव्हा एकदा तरी आवाज उठवून तुमच्या घरच्यांना बोलायला हवं होतं ना की नाही, माझी बायको असं करूच शकत नाहीये, मला माझ्या बायकोशी ठाम उभं राहायचंय. पाठीशी पाठीशी उभं राहणं सोडा, तुमच्या घरच्यांना तुम्ही एका शब्दाने जाब नाही विचारलात. हा माझा मान, तुमच्या मानासाठी मी आता या सगळ्यामध्ये इतकं काही करते आणि माझा अपमान होत असताना तुम्ही गप्प बसून राहिलात, ते काही नाहीये. या क्षणाला तुमचे माझे संबंध सुटले. जो नवरा माझ्या पाठीशी ठामपणे कधीच उभा राहू शकत नाहीये ना, त्या नवऱ्यासोबत मला संबंध ठेवायचे नाहीत, असं म्हणत ऐश्वर्या फोन कट करून टाकते. इकडे सारंग विचार करत असतो, माझं काय चुकलं, काय चुकलं? त्याला स्वतःची चूक आत्ता उमगलेली असते. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याने जी खडा नारळाची ओटी असते ती जाळून टाकलेली असते आणि एकटीच तिकडे आता रडत बसलेली असते. तोपर्यंत इकडे जानकी देवाच्या इथे नमस्कार करते आणि आमच्या घरावरचं सगळं सगळं संकट असंच नेहमी टळून जाऊ दे, आमच्या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट नको येऊ दे, असं म्हणत प्रार्थना करत असते. इकडे ऐश्वर्या मात्र आता या सगळ्यामध्ये ते जाळत असते आणि जाळून आता सांगते, या घरच्यांना मी कधीही सुखी राहू देणार नाही. तोपर्यंत सयाजीराव आणि आता इकडे कावेरीबाई दोघीजणी ऐशू ऐशू दार उघड, ऐशू दार उघड असं म्हणत ऐश्वर्याला दार उघडायला सांगत असतात. तोपर्यंत ऐश्वर्या चक्कर येऊन खाली पडते.
इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता रामनवमीचा सण असतो. ज्या वेळेला रामनवमीचा सण असतो त्यावेळेला मग आता इकडे जानकी सगळ्या घरामध्ये छानपैकी धुपारती पेटवत असते आणि धुपारती पेटवून आता ती या सगळ्यामध्ये सगळं घर मंगलमय करत असते आणि आता घरामध्ये सुंदर वातावरण असतं. घरामधलं हे वातावरण असंच टिकून राहू दे म्हणून आता नानासाहेब आणि सुमित्रा हे दोघंजणं प्रार्थना करत असतात आणि नानासाहेब म्हणतात, खऱ्या अर्थाने आता आपलं घर हे आपलं घर वाटायला लागले. सुमित्रा म्हणते, हो ना, सणासुदीच्या दिवसाला पूर्वी कसं आपलं घर छानपैकी असं बहरायचं, तसंच आज सगळं घर बहरलेलं आहे. खरंच आज मला खूप छान वाटतंय असं म्हणत दोघंजणं एकमेकांशी बोलत असतात. तोपर्यंत जानकी आणि ओवी दोघीजणी ऋषिकेशला उठवण्यासाठी येतात, पण ऋषिकेश अजूनही उठलेला नसतो. मग दोघीजणी गुदगुल्या करून त्याला हलवून ऋषिकेश उठा, बाबा उठा असं म्हणत उठवण्याचा प्रयत्न करत असतात. ऋषिकेश म्हणतो, प्लीज थोडा वेळ झोपू दे ना, काय चाललंय तुमचं? यावरती मग आता इकडे ओवी सांगायला लागते, हे काय सणासुदीच्या दिवसाला हे असं झोपून राहायचं असतं का? आज प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, रामनवमी आहे ना आज, मग आज कशा पद्धतीने तुम्ही असं राहू शकता? असं म्हणत ती आता ऋषिकेशला ओरडत असते. ऋषिकेश म्हणतो, हो माझी आई, ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. त्यावरती मग आता इकडे ओवी सांगायला लागते, आई नाही हा, सासू सासू असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो सासू. त्यावरती ओवी म्हणते, नुसती सासू नाही, आज्जे सासू. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, हो आज्जे सासू, आता काय अजून फरमान असेल तर सांगा आम्हाला. यावरती ओवी सांगायला लागते, हो तर फरमान म्हणजे खूप मोठं फरमान आहे. या सगळ्यामध्ये ना तुम्ही काय करायचं आहे की जा लवकर बाजारामध्ये, आधी अंघोळ करा, उठा अंघोळ करा, बाजारात जा, बाजारात जाऊन या सगळ्यामध्ये छानपैकी गुढीची सगळी तयारी करा, मिठाई आणा, फुलं आणा, हार आणा आणि हो तेवढी मिठाई थोडी जास्त आणा हां. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, अच्छा. जानकी म्हणते, मग ही मिठाई आज्जे सासूंसाठी आहे की ओवीसाठी आहे? असं म्हटल्यावरती दोघंजणं ओवीचे खूप खूप लाड करायला लागतात आणि ओवी या सगळ्यामध्ये आता दोघांकडे पाहायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता जानकी सांगते, काही काळजी करू नका, जे काही असेल ना ते सगळं सगळं आता तुझ्या मनाप्रमाणेच होणार आहे हं ओवी. यावरती ओवी म्हणते, हो. त्यावरती जानकी सांगते, हो तर काय, सगळं सगळं मनासारखं. असं म्हणत जानकी सांगते, याच्या पुढे सगळं तुझ्या मनासारखंच होणार. असं म्हणत ओवीला ती जवळ घेते. आत्तापर्यंत इतके दिवस जे हालाखीमध्ये ओवी आणि पूर्ण कुटुंबाने काढलेले असतात, आज त्याची सगळी कसर भरून निघत जानकी ऋषिकेश हे खूप खुश असतात आणि ओवीला जवळ घेतात. हे सगळं चालू असताना गुलाब आता फुलं घेऊन येतो आणि सुमित्रा म्हणते, काय रे गुलाब, आपल्या परड्यामध्ये इतकी फुलं? यावरती मग आता गुलाब सांगतो, मग काय, नानासाहेब स्वतः फिरून सगळीकडे पाहणी करतात, आणि स्वतः फिरून पाहणी करून मगच नानासाहेब आता सगळी फुलं झाडं नीट आहेत की नाही पाहतात आणि नाहीतर यावरती आता सुमित्रा सांगते मग काय, आणि आता तर सगळीकडे फिरता पण येतंय, म्हणजे काय सगळीकडे फिरून फिरून त्या आता बघणार की काय झाडं आहेत तर तुला आता ओरडणार, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असताना जानकी येते आणि त्याच वेळेला जानकी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. गुलाब म्हणतो वहिनी प्रसाद द्या. जानकी सांगते आत्ता नाही गुलाबदादा, आधी नैवेद्य दाखवूया आणि मग प्रसाद. त्यानंतर मग आता जानकी सुमित्राला नैवेद्याचं काय करायचं कसं करायचं असं सगळं विचारून आता नैवेद्य करायला लागते. सुमित्रा म्हणते चल मी पण तुला मदत करते. यावरती जानकी म्हणते नाही, तुम्ही फक्त बसायचं. यावरती सुमित्रा म्हणते हो ग हो, आता मला रिटायरमेंट घेतली पाहिजे. जानकी म्हणते तुम्ही रिटायरमेंट घेतलीत ना तरी सगळं सगळं लक्ष तुमचं असलं पाहिजे बरं का, असं म्हणत ती आता सुमित्राला बसायला सांगते आणि त्यानंतर आता कोणतीही काळजी करू नका, सगळं ठीक होणार आहे हे समजावून सांगते. तोपर्यंत ऐश्वर्या बेशुद्ध पडलेली असते आणि डॉक्टरांना सयाजीरावांनी चेकिंगसाठी बोलवलेलं असतं. ज्या वेळेला डॉक्टर आता चेकिंगसाठी सयाजीरावांकडे येतात त्याच वेळेला आता इकडे डॉक्टर सयाजीरावांकडे आल्यावरती ऐश्वर्याला चेक करतात आणि सयाजीराव आणि कावेरीताई या जरा घाबरलेल्या असतात. कावेरीताई म्हणतात काय झालं, काय झालं या सगळ्यामध्ये, आता माझी ऐशू ठीक आहे ना? सयाजीराव म्हणतात तिला कसला त्रास झालाय का? यावरती इकडे आता सांगायला लागते लगेचच डॉक्टर की नाही, म्हणजे तसं काही हे नाही आहे, पण त्यांची परिस्थिती जरा गंभीर आहे, त्यांची तब्येत पण नाजूक आहे, त्या कोणत्या तरी गोष्टीचा खूप काही विचार करतायत आणि त्यामुळे त्यांची तब्येत डाऊन झालेली आहे. जर का या सगळ्यामध्ये आता त्यांना तुम्हाला व्यवस्थितपणे बरं करायचं असेल तर कोणत्याही गोष्टीचं त्यांच्यावरती आता बर्डन असलं नाही पाहिजे आणि कोणत्याही गोष्टीचं त्यांना टेन्शन नाही तुम्ही दिलं पाहिजे. सयाजीराव म्हणतात काळजी करू नका, तिला टेन्शन देणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी तिच्यापासून लांब ठेवण्याचा माझ्या परीने सगळा सगळा प्रयत्न करेन, असं म्हणत सयाजीराव डॉक्टरांना या सगळ्यामध्ये बोलत असतात, पण चिडत असतात ते मात्र इकडे नानासाहेब रणदिवे आणि त्यांच्या कुटुंबावरती. हे सगळं चालू असताना सयाजीराव म्हणतात तसं काही काळजी करण्याचं कारण नाही आहे ना? यावरती डॉक्टर म्हणतात हो, तुम्ही त्यांची काळजी घ्या, त्यांना कोणताही स्ट्रेस येणार नाही याची काळजी घ्या आणि मी काही औषधं लिहून देते, ती औषधं तुम्ही त्यांना आणून द्या. असं म्हटल्यावरती सयाजीराव ती औषधं आता आणण्यासाठी जातात. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या थोडी थोडी शुद्धीत यायला लागलेली असते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते हे बघ जानकी, आजच्या पूजेचा मान हा तुझा आहे, काहीही झालं तरीसुद्धा आजची पूजा तू करायची. जानकी म्हणते आई ऐका ना, असं नाही आहे, याच्या आत्तापर्यंत पूजा मी करत होते की नाही, पण आत्ता आपण घरामध्ये सगळेजण राहतो, या घरात ज्या वेळेला आपण सगळेजण राहतो त्यावेळेला सगळ्यांनी पूजेची तयारीसुद्धा करायची आणि सगळ्यांनी यामध्ये आता पूजासुद्धा करायची, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी मिळून पूजा करायची असं मला वाटते. प्लीज आई तुम्ही नाही म्हणू नका. यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, अगं काय चाललंय तुझं जानकी, मी तुला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते पण तुला काही ऐकायचंच नाहीये. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, आई प्लीज ना, सगळ्यांनी मिळून आता पूजा करूया ना. असं म्हणत जानकी सुमित्राला मनवते. सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तू म्हणशील तसं सगळ्यांनी पूजा करूया. असं म्हणत मग मात्र सुमित्रा खूप खुश होते आणि तितक्यात अवंतिका येते. आई काय तयारी करायची आहे का मी? यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, जानकीला ती डोळा मारते आणि ती म्हणते, हो हो, तर आजची सगळी पूजेची तयारी तूच करायची आहेस. असं म्हटल्यावर ती अवंतिका थोडीशी गडबडते, काय आई पूजेची तयारी, पण ते मला हे, असं म्हणत ती आता गडबडते. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, अगं असं काय, कोर्टामध्ये ज्या वेळेला केस लढतेस त्यावेळेला तू तयारी करतेसच ना, तशीच पूजेची तयारी असते. यावरती जानकी सांगायला लागते, तू नको चिंता करूस, मी आहे ना. यावरती सुमित्रा म्हणते, कसं आहे, घरात एकतरी सून अशी लागते सगळं काही सांभाळून घेणारी, नाहीतर ती ऐश्वर्या, नालायक ऐश्वर्याला घराबाहेर काढलं ना बरं झालं. बरं तोपर्यंत इकडे आता आजी येते आणि आजी म्हणायला लागते, काय कुणाला घराबाहेर काढलं? यावरती सगळेजण, आजी तुम्ही आलात? गुलाब म्हणतो, आजी एकदम परफेक्ट वेळेत आलात हा. म्हणजे बघा आज घरामध्ये गोडाधोडाचं जेवण आहे आणि तुम्ही अशी धमाकेदार एंट्री केलेत ना. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे आजी म्हणते, काय रे मेल्या, तू काय माझं खाणं काढायला निघालास की काय? असं म्हटल्यावरती आजी म्हणते, काय काय आज काय गोडाधोडाचं, रामनवमी निमित्त काय गोडाधोडाचं बनवलेत? असं म्हणत आजी आता हे बोलत असते. पण तोपर्यंत इकडे आता आजीला आल्या आल्या गुंडीची पण आठवण येते. काय माझी गुंडी कुठे आहे आणि माझा गुंड्या, मला त्यांना भेटायला जायला पाहिजे. यावरती आजी सांगायला लागते, मला खरं तर फोनवरती समजलं की नानासाहेब घरी आलेले आहेत आणि नानासाहेब या सगळ्यामध्ये चालायला पण लागलेले आहेत. मग काय तडक मी तिकडून निघून आले नानासाहेबांना भेटायला. कुठे आहेत नानासाहेब आणि गुंडी कुठे आहे, अजून खाली का नाही आलेली आहे? यावरती आता इकडे सुमित्रा विषय टाळण्यासाठी लगेच बोलायला लागते की चल तुला नानासाहेबांची भेट घडवून आणते. नानासाहेबांची भेट घडवून आणली ना की तुला सगळ्या गोष्टी समजतील. असं म्हणत ती आता तिला नानासाहेबांची भेट घडवून घेण्यासाठी जाते, कारण आता तिकडेच नानासाहेबांची भेट घडवल्याशिवाय तिला मुळातच कळणार नसतं की या सगळ्यामध्ये गोष्टी काय घडल्यात ते. असं म्हटल्यावरती मग मात्र अवंतिका सांगायला लागते, वहिनी खरं तर आजींना इथेच सांगून टाकायला पाहिजे होतं काय त्या ऐश्वर्याने नाटकं केलेत ते. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, नको अवंतिका, म्हणजे घरामध्ये ज्या वाईट गोष्टी घडून गेल्या ना त्याची चर्चासुद्धा आता या घरामध्ये नको आहे. आणि असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणते, हो वहिनी, पण आता माझ्या पूजेचं काय, तुम्ही कराल ना मला मदत? म्हणजे मी कधी आत्तापर्यंत एकटीने पूजन केलेलं नाही आहे ना. यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, अगं आम्ही तुझी थट्टा मस्करी करत होतो गं, काहीतरीच काय, तुला का मी सगळी पूजा करायला सांगू? बिलकुल नाही, कोणतीही पूजा तुला एकटीला तयारी करायची नाही आहे, आपण सगळ्यांनी मिळून करायची आहे. यावरती आता अवंतिका म्हणायला लागते, काय वहिनी तुम्ही सुद्धा माझी थट्टा मस्करी करताय का? इकडे तोपर्यंत आता आजी रूममध्ये आलेली असते आणि नानासाहेबांना स्वतःच्या पायावरती आता इकडे ज्या वेळेला ती पाहते त्यावेळेला मग मात्र आता इकडे आजी म्हणते, नानासाहेब नानासाहेब खरंच तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे आहात का? यावरती नाना म्हणतात, मग काय, तुम्हाला काय वाटतंय मी असा इथे बसून राहावा, इथे बसून राहावा आणि खुर्चीमध्ये असा पेंगुळलेला बसावा अशी तुमची इच्छा आहे का अजून सासूबाई? बोला बोला, तशी इच्छा असेल तर मी तसा बसतो. यावरती मग आता आजी म्हणते, नाही नाही, मला का असं वाटेल, मला असं काहीही वाटलेलं नाहीये. असं म्हणत आता इकडे नानासाहेबांना आजी आता काहीतरी बोलत असताना नानासाहेब म्हणतात, कसं आहे ना आजी, म्हणजे तुम्ही आता या घरामध्ये आलेले आहात, त्यामुळे या घरामध्ये पुन्हा काही कुरघोड्या सोऱ्या होणारच ना. यावरती आजी म्हणते, बाप रे नानासाहेब तुम्ही जरा जास्त स्पष्ट बोलायला लागलात असं नाही का तुम्हाला वाटत? यावर नानासाहेब म्हणतात, हो ना, जे टक्के टोणपे खाल्लेले आहेत त्याच्याने जरा जास्त स्पष्ट वक्ता झालोय मी. काय सुमित्रा? असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, आई त्यांना आराम करू दे, तू नको या सगळ्यामध्ये त्यांना सारखा सारखा त्रास देत बसू. असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये आता इकडे आजीला बाहेर काढते, जेणेकरून उगाचच नानासाहेबांच्या खोलीमध्ये वाद नको. मग आता ती तिला घेऊन बाहेर येते आणि त्यानंतर मग आता सुमित्रा सांगते, आता कसं सगळं छान होणार आहे, या घरामध्ये घरावरची काळी सावली पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि या घरावरची काळी सावली निघून गेल्यामुळे आता या घरावरचं संकट पण गेलंय. यावरती आजी म्हणते, काय गं, पण इतका वेळ झाला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अजूनही गुंडी कुठे दिसत नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, नाव नको काढूस तिचं. त्यावरती आता इकडे सांगायला लागते आजी, का गं काय झालं? त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, हे बघ तुझ्या गुंडीने काय केलं तुला माहिती आहे का? तुझ्या गुंडीने या सगळ्यामध्ये ना पूर्णपणे नानासाहेबांना ढकललंय आणि हे नानासाहेबांनी स्वतःच्या तोंडून सांगितलंय, कळतंय का तुला? आणि तू पुन्हा पुन्हा ती गुंडी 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 करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती मग आता इकडे आजी म्हणाले, ते काय बोलतेस, खरंच की काय, स्वतःहून सांगितलं? यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हो, आणि पुन्हा ते नाव काढू नकोस. यावरती आजी म्हणते, मग गुंडी आहे कुठे? त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, तिची ना जानकीने पाठवणी तिच्या घरी धूमधडाक्यात करून टाकलेली आहे. असं म्हटल्यावरती आजीला जरा धक्काच बसतो की आपली क्राईम इन पार्टनर गेलेली आहे. इकडे आता ऐश्वर्या निश्चित पडलेली असते आणि आता कावेरीताई तिला समजवत असतात, पण ऐश्वर्या त्यांचा हात झटकते आणि खबरदार, मला या सगळ्यामध्ये हात लावलास तर मला कुणाची सिंपती नको आहे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये कावेरीला झटकते. दुसऱ्या दिवशी रामनवमीचं पूजन असतं. ज्या वेळेला रामनवमीचं पूजन असतं त्यावेळेला शर्वरी आणि विक्रांत पाळणा हलवत असताना आजी म्हणते, आता तुमच्या घरात सुद्धा पाळणा हलू दे की. शर्वरीला खूप राग येतो आणि ती उठून तिकडून निघून जाते. मग जानकी तिला समजवायला जाते आणि जानकी सांगायला लागते, शरूताई अहो, ज्याप्रमाणे आपण एका बाळाला जन्म देतो ना, बाळसुद्धा आपल्याला निवडत असतं आणि मला खात्री आहे बाळ तुम्हाला निवडणार, लवकरच तुम्ही आई होणार. जानकी तिला समजव.